नेर्ली येथील ड्रोनद्वारे केलेला गावठाण निश्चिती सिटी सर्वे दोषयुक्त व चुकीच्या पद्धतीचा, सरपंच राजाराम शिंदे सरकार. फेरसर्वेसाठी उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयाकडे मागणी. काही महिन्यांपूर्वी नेर्ली, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथील गावठाण निश्चितीसाठी ड्रोन सर्वे करून मोकळ्या जागेचे नकाशे, घरांचे उतारे, सनद तयार करण्यात आले. ग्रामपंचायतकडून ड्रोन सर्वेसाठी आलेल्या ठेकेदारांच्या कामगारांना ग्रामपंचायत आठ अ रजिस्टरच्या झेरॉक्स कॉपी दिल्या होत्या. प्रत्येक मिळकतीच्या फोटोवर मिळकत नंबर समोर बसून टाकायला लावले होते. गावात ड्रोन सर्वेसाठी पूर्ण सहकार्य केले होते. गावातील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे समक्ष राहून माहिती दिली होती. गावभर फिरून मदत केली. तरीही असे निदर्शनास आले आहे की गावातील बऱ्याच नागरिकांची नावे मिळकतीमधून गायब झाली आहेत. काही मिळकतींना एकापेक्षा जास्त नावे असताना एकाचेच नाव लागले आहे. कडेपूर गावातील बऱ्याच नागरिकांची नावे नेर्ली गावातील मिळकतींना लावली गेली आहेत. नेर्ली गावातील मिळकत नंबर दोनशे अठ्ठावन्न ला आणि मिळकत क्रमांक एकशे पंच्याण्णव ला कडेपूर येथील महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ बस स्थानक कडेपूर, तर मिळकत नंबर एकशे अठ्याहत्तर ला New English School Junior College Kadepur असे नाव लावले आहे. मिळकत नंबर दोनशे चौतीस ला कर्नल आर डी निकम सहकारी बँक मलकापूर नाव लावले आहे. यादव आडनावाच्या गावात फक्त एकच व्यक्तीचे मिळकत असताना एकूण त्रेपन्न मिळकतींना यादव आडनावाच्या व्यक्तींची नावे लागली आहेत. मिळकत नंबर एकशे त्र्याण्णव, एकशे चौऱ्याण्णव, एकशे पंच्याण्णव, एकशे शहाण्णव, एकशे सत्त्याण्णव, एकशे अठ्ठ्याण्णव, दोनशे आणि दोनशे एक या मिळकतींना शिंदे भावकीतील नावाऐवजी यादव आडनाव लागली आहेत. मूळ मालकांची नावे गायब झाली आहेत. गावठाण हद्दीत एकही भंगारे आडनावाची मिळकत नाही असे भंगारे व्यक्तीचे नाव मिळकतीला लावले आहे. ज्यांची नावे बरोबर आहेत, क्षेत्र कमी जास्त लावली आहेत. ज्या मिळकतदारांचे नाव गायब झाले आहे ते आज रोजी ग्रामपंचायतमध्ये चकरा मारत आहेत. नेर्ली गावातील ड्रोन सर्वे आणि गावठाण निश्चिती काम व मिळकतीचा सर्वे चुकीचा आणि बेजबाबदारपणे केला आहे. शासनाची सनद, नकाशे, शासनाचे महत्त्वाचे रेकॉर्ड असताना एकाची मिळकत दुसऱ्याच्या नावावर, दुसऱ्याची मिळकत तिसऱ्याच्या नावावर लावली आहे. आपल्या भूमी अभिलेख कार्यालयाकडून दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नेर्ली ग्रामपंचायतमध्ये येऊन रितसर फी घेऊन सनद वाटप केली. सनद हातात आल्यानंतर सर्व नागरिकांनी झालेल्या चुका भूमी अभिलेख कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिल्या. भूमी अभिलेख कामगारांकडून गावातील नागरिकांना दररोज ग्रामपंचायतमध्ये येऊन चुका दुरुस्त करून देण्याचे आश्वासन दिले, पण पैसा वसूल केल्यानंतर आजपर्यंत कोणीही गावात फिरकले नाही. पंधरा दिवस वाट पाहिल्यानंतर गावातील नागरिकांनी मीटिंग घेऊन वरिष्ठ अधिकाऱ्यांना लेखी कळवण्याचे ठरवले. याप्रसंगी बोलताना नेर्ली गावचे लोकनियुक्त सरपंच राजाराम शिंदे सरकार म्हणाले की गावात सिटी सर्वेमध्ये मोठ्या प्रमाणात चुका झाल्या आहेत. माझ्या नावावर जुने घर, बंगला, तीन ठिकाणी मोकळ्या जागा असतानाही एकही मिळकत माझ्या नावाने दिसत नाही. झालेल्या निर्णयाप्रमाणे उपअधीक्षक भूमी अभिलेख कडेगाव यांना पत्र पाठवले आहे. त्यामध्ये नेर्ली गावातील फेरसर्वे करून अचूक नकाशे व सनद करून नागरिकांना द्यावेत. ठेकेदारास चुकीच्या पद्धतीने केलेल्या सर्वेचे पेमेंट देऊ नये, दिले असेल तर त्यांच्याकडून वसूल करावे ही विनंती केली आहे. या पत्राच्या प्रती जिल्हाधिकारी सांगली, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख सांगली, सहाय्यक संचालक भूमी अभिलेख पुणे, उपविभागीय अधिकारी उपविभाग कडेगाव, तहसीलदार कडेगाव, गटविकास अधिकारी वर्ग एक पंचायत समिती कडेगाव यांना पाठवले आहेत.